राष्ट्रपतींना जाऊन भेटणार आहे की मराठा आरक्षण ह्या विषयावर आपण केंद्र सरकारला लक्ष घालायला सांगा. संजय राजाराम राऊतचं सकाळी म्हणणं होतं की प्रधानमंत्री साहेबांनी मराठा आरक्षण ह्या विषयावर जरांगे पाटलांशी फोनवर तरी बोलावं. मला या निमित्ताने जे जे केंद्र सरकारकडे महाविकास आघाडीचे लोक बोट दाखवतायत, काल सर्वपक्षीय बैठकीमध्ये पण जे कानावर आलं की अशोक चव्हाणजी असतील, विजय वडेट्टीवारजी असतील, की केंद्राने हस्तक्षेप करावा. मग मला ह्या निमित्ताने प्रश्न असा विचारायचा आहे की उठसूट तुम्ही मोदीजींकडे बोट दाखवता, केंद्र सरकारकडे बोट दाखवता, पण मराठा आरक्षण ह्या विषयावर राहुल गांधीजींची काय भूमिका आहे? एक साधा ट्विट तरी त्यांनी मराठा आरक्षण या विषयावर राहुल गांधीजींनी केला आहे का? मग केंद्र सरकार आणि मोदीजींकडे बोट दाखवणारे हे नेमकं राहुल गांधींना हे जे काय बाकी पाच राज्यामध्ये जे प्रचार congresचा जो सुरू आहे, सगळीकडे जाऊन भारतीय जनता पक्षाच्या बद्दल विष पेरतायत, मग त्यांना एक साधा ट्विट किंवा जरांगे पाटलांना एक साधा फोन पण करायसारखं राहुल गांधींना वाटलं नाही का? मग congresचे जे महाराष्ट्राचे जे नेते मंडळी आहेत किंवा दहा जनपदचा जो नवीन कामगार आहे जो भांडूपवरून रोज बोलतो, तर त्या संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझ्या मातोश्रीच्या नवीन मम्मीला एक साधा मराठा आरक्षणावर काहीतरी बोलायला तरी सांग, राहुल गांधींना भूमिका मांडायला तरी सांगा, आणि मग अन्य लोकांवर बोला, आणि मग आमच्याकडून अपेक्षा ठेवा. आमचं केंद्र सरकार मग अमितभाई शाह असतील किंवा मोदीजी असतील, प्रत्येक क्षणाची माहिती आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय फडणवीस साहेबांकडून आणि आदरणीय बावनकुळे साहेबांकडून घेतायत. आमची चिंता करू नका.
पण तुमच्या नेते मंडळी ज्या ज्यांना तुम्ही राष्ट्रीय नेते मानता त्यांनी एक साधं मराठा आरक्षणावर एक ट्विट पण करत नसतील, मग त्यांना आम्ही आरक्षणाच्या विरोधात आहेत असं आम्ही समजावं का? याबद्दल थोडं congres नेत्यांनी आणि दहा जनपदच्या नवीन कामगारांनी संजय राजाराम राऊतनी सांगावं. ऍपल फोनचे बोला तुमचं,
त्यांचं असं म्हणणं आहे की मोदींनी सुद्धा फोनवरून चर्चा जी आहे ती मनोज जरांगे यांसोबत केलं गरजेचं आहे असे राहुल.
म्हणजे माझा तेच मुद्दा आहे ना, सगळं मोदीजींनी करायचं, सगळं अमित शहाजींनी करायचं, सगळं देवेंद्रजींनी करायचं, आणि मग तुझ्या राहुल गांधींनी किंवा प्रियंका गांधीजींनी एक साधं ट्विट पण करू नये, समर्थन पण दाखवू नये. म्हणजे congresचे सगळे राष्ट्रीय नेते, नेतृत्व सगळे गार गप्प मौनी बाबा, ना खरगेजी बोलत आहेत ना राहुलजी बोलत आहेत. ह्याचा असा अर्थ आहे का congresचा तुम्हाला congresचा आरक्षणाला समर्थ, मराठा आरक्षणाला समर्थन नाही? मग पहिलं तुमच्या नेत्यांचे तोंडे उघडा आणि मग आमच्या नेत्यांकडून अपेक्षा ठेवा.
जरांगे पाटील
सर, एक असं आहे, जरांगे पाटलांचं काही सोशल मीडियावरती भांडण होताना पाहायला मिळतं का ते युथ congresचे वगैरे पदाधिकारी होते आणि आता ते सगळं.
माझ्या माहितीच्या अनुसार तर ते शिवबा संघटनेचे संस्थापक आहेत. मी कधी त्यांची congresची पार्श्वभूमी आहे असं मी तरी तर कधी ऐकलेलं नाही, पण तुमच्याकडे फोटो असतील तर वेगळा विषय, पण मी तर कधी ऐकलेलं नाही.
जरांगे पाटलांचं जीवाचं बरं वाईट झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊत म्हणतायत.
मी ह्याचा असा अर्थ काढीन की उद्या जरांगे पाटलांचं काय जीवाचं बरं वाईट झालं तर त्याचे जबाबदार उद्धव ठाकरे आणि संजय राऊतच असतील, कारण का त्यांचं बरं वाईट होऊ नये ह्याची सगळी काळजी आमचं राज्य सरकार घेत आहे. मग त्यांना एवढी संजय राजाराम राऊतला त्याची जीवाची काळजी का आहे? म्हणजे त्याच्या जीवाला काय व्हावं अशी ह्यांची अपेक्षा आहे का? ह्याच्यासाठी हे देव पाण्यात बुडून आहेत का? त्याबद्दलची त्यांनीच माहिती आम्हाला महाराष्ट्राला द्यावी.
राणेसाहेब, दुसरा मुद्दा असा होता की जरांगे पाटील म्हणतात की फडणवीसांनी इथं येऊन आमच्यासोबत चर्चा करावी आणि ती चर्चा सर्वांसमक्ष करावी.
नाही, ठीक आहे, त्यांनी अपेक्षा सरकारकडून व्यक्त केली आहे. एक लक्षात घ्या, फडणवीस साहेबांकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे कारण का त्यांना माहिती आहे की फडणवीस साहेब, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादांचंच सरकार त्यांना आरक्षण देऊ शकतं. आमच्या कोकणामध्ये म्हण आहे, ज्या झाडाला सर्वात जास्त आंबे असतात त्यालाच दगड मारले जातात.
म्हणून आमच्या फडणवीस साहेबांमध्ये सगळी क्षमता असल्यामुळे सगळ्या अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतायत.
संजय राऊत असे म्हणतायत की देवेंद्र फडणवीस वारंवार दिल्लीला जातात खुर्ची वाचवण्यासाठी, त्यांची आणि शिंदेची खुर्ची आता वाचवायची आहे म्हणून वारंवार दौरे केले जातात.
कदाचित त्यांना हे माहीत नाही की भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि राज्य राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे मुळे आमची पार्लमेंटरी बोर्डच्या कमिटीच्या मिटिंग मिटिंग होतात. त्यांच्या उबाठा हे आता साधं मित्रमंडळ पण राहिलं नाही किंवा महिलांचा ते बचत गट पण राहिलं नसल्यामुळे ना त्यांना राष्ट्रीय पक्षापेक्षाची भाषा त्यांना कळणार नाही. आणि उद्धव ठाकरे मग महाविकास आघाडीच्या काळात मग दहा जनपथला काय भांडी धुसा धुवायला जायचे का? ते पण ते जायचे ना त्यांच्या मातोश्रीच्या नवीन मम्मीला भेटायला, तेव्हा कोण काय बोलायचं नाही.
सर्वपक्षीय आमदार परत आज परत आंदोलन करत होते मंत्रालयाच्या गेटवर.
बघा, आमदारांची सगळ्यांचीच आमची इच्छा आहे की कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण ह्या राज्य सरकारने द्यावं आणि त्या त्या पद्धतीची भावना ते सरकारकडे पोहोचवत आहेत. प्रत्येक आमदार आपल्या आपल्या मतदारसंघाची भावना पोहोचवण्यासाठी मंत्रालयामध्ये बसलाय, आंदोलन करतंय. मला वाटतं राज्य सरकार योग्य ते दखल घेत आहे आणि योग्य लवकरच मला असं वाटतं आता म्हणजे स्टॉप वॉच घालून ठेवण्याची वेळ आलेली आहे, लवकरच मराठा आरक्षण हा निर्णय होईल आणि टिकणारं आरक्षण दिलं जाईल.
सर्व प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी अजित पवार गट हा सत्तेमध्ये आहे आणि त्यांचेच आमदार जे आहेत ते मंत्रालय आणि विधानभवनामध्ये आंदोलन करतात, याचा अर्थ सरकारवरती त्यांचा विश्वास नाही की नेमकं काय?
नाही बघा, लोकशाहीमध्ये सत्ताधारी आमदारांना पण आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी आपल्या मतदारांची भावना अगर आपल्या सरकारपर्यंत अगर ते पोचवत असतील तर मला नाही वाटत त्याच्यात काय चूक आहे. असंख्य वेळी सत्ताधारी आमदार पण सरकारला धारेवर धरतात, हाच तर लोकशाहीचा कणा असतो. आणि म्हणून आमच्या राज्य सरकारकडून सरकारची अपेक्षा असल्यामुळे त्या आमदार त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतात की हेच मुख्यमंत्री आणि हेच दोन उपमुख्यमंत्री मराठा समाजाला न्याय देतील.
सर, एकीकडे राष्ट्र त्यालाच म्हणून असा प्रश्न आहे की राष्ट्रवादीच्याच आमदारांचं घर जाळलं गेलं, मुश्रीफांची गाडी, राष्ट्रवादीचेच मुश्रीफ होते, त्यांची गाडी फोडली गेली होती आणि त्याच आमदारांची संख्या जी आहे ती जास्त दिसते. कसं बघताय?
मुद्दा माझा असा आहे की मी क्षीरसागरांच्या इंटरव्ह्यू आज कुठल्या तरी कागदा पेपरात वाचला, त्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की माझं घर कुठल्याही मराठा समाजाच्या आंदोलनाने आंदोलकांनी जाळलं नाही, पण काही समाजकंटकांनी जाळलेलं आहे आणि त्याबद्दल ते माहिती लवकरच देतील. म्हणून माझं म्हणणं आहे की जे जाळणारे जे लोक आहेत ते मराठा समाजाचे नाही आहेत आणि म्हणून त्या पद्धतीची भावना आमदारांची पण असल्यामुळे ते त्या त्या पद्धतीने विरोध करतात. आता जाळणारा माणूस हा कधी राष्ट्रवादीचं घर जाळतो, बीजेपीचं घर जाळतो असं करणार नाही. काहीतरी त्याचं वेगळं उद्दिष्ट असेल, ते आज नाही तर उद्या बाहेर येणार.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये आहेत, बावनकुळे सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत. साडेतीन वाजता एक भेट जी आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत होणार आहे अशी माहिती मिळते. तर ते मराठा आरक्षणावरती जो तिढा आहे त्यावरती सुद्धा चर्चा होईल अशी माहिती मिळते. काय आज
नाही, आमची पण अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा आणि ज्या अर्थी आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्ष गेलेले आहेत, मला विश्वास आहे लवकरात लवकर गोड बातमी घेऊन इथे येतील आणि दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना देतील. फक्त एक विषय असा सांगतो की एक ॲपलच्या टॅपिंगच्या बद्दल आज सकाळी संजय राजाराम राऊतनी उल्लेख केला की विरोधकांचे फोन टॅप केले जात आहेत. थोडं गजनी असलेल्या संजय राजाराम राऊतला आठवण करून देईन की महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही असं ऐकलेलं आहे की मातोश्रीवर दोन आम्ही असं ऐकलेलं आहे की मातोश्रीवर दोन तीन हॅकर बसवले गेलेले होते. कुठल्या माळ्यावर बसवले गेलेले ही माहिती आमच्याकडे आहे. आणि त्या हॅकर लोकांचं कामच एवढं होतं की आमच्यासारखे जे कडवट विरोधक आहेत महाविकास आघाडीचे त्यांचे फोन टॅप करायचे, व्हॉट्सॲप टॅप करायचे, अशी मोहीम ही मातोश्रीवरून चालायची. तर म्हणून विरोध म्हणून आमच्या केंद्र सरकारवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुझ्या मालकाच्या घरातून कोण घरात बसून काय काय हॅक व्हायचं आणि कोणाचे हॅक व्हाय फोन हॅक व्हायचे ह्याची माहिती संजय राजाराम राऊतनी थोडी द्यावी. नाहीतर त्याला माहिती नसेल तर मी थोडी माहिती महाराष्ट्राला द्यायला तयार आहे ते मातोश्रीमध्ये हॅकर्स का बसवले गेलेले. आणि दुसरा एक विषय की त्यांनी काल रात्री एक ट्विट केला, आम्ही आमच्या देवेंद्रजींवर टीका केली की मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदेजी ह्यांच्यासाठी पोलिसांनी एक ठाण्यामध्ये एक लेन खाली केलेली आहे. तर त्याच्यावर त्यांनी टीका केली आणि मुख्य गृहमंत्र्यांचं लक्ष नाही असं सांगितलं. तर मला त्यांना थोडी आठवण करून द्यायची आहे की वरळी सीफेसवर जात असताना जेव्हा आपलं सीफेस वरळी सीलिंक संपतं आणि समोरचा जो काही बॅरिकेड लागलेला आहे तो बॅरिकेड फक्त ठाकरे कुटुंबियासाठीच उघडतो उघडला जातो उघडला जायचा आणि आमदार असलेले आदित्य ठाकरे ह्यांना सोयीस्कर व्हावं, मुंबईकर जनतेसाठी नाही, आमच्यासाठी ट्रॅफिक, पण आमदार असलेले, मंत्री असलेले, मुख्यमंत्रीचे पुत्र असलेले याच आदित्य ठाकरेंसाठी फक्त तो बॅरिकेड उगचा गेट उघडायचा आणि हे राईट मारून तिथून वरळी सीफेस निघून जायचे. मग हे लाड नाहीत का? मग तेव्हा मुख्यमंत्र्याच्या पुत्रासाठी वेगळा न्याय नाही, उद्धव ठाकरेच्या मुलासाठी वेगळा न्याय आणि मुंबईकरांसाठी वेगळा न्याय, हा कुठे लिहिलेला आहे? म्हणून पाहिजे असेल तर मी स्वतः घेऊन जाऊ शकतो तिथे, जिथे त्यांचं नाव लिहिलेलं आहे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे, त्याच्या बाजूला जो काय बॅरिकेड लावलाय तो गेट म्हणून फक्त ठाकरे कुटुंबासाठी उघडतो. मग हे लाड कशाला? मग तुम्हाला आज श्रीकांत शिंदेवर टीका करण्याची नैतिक अधिकार तुम्हाला आहे का? हा मला प्रश्न संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे.
राज्य सरकारचं शिष्टमंडळ
तुम्ही एक आता म्हणालात की फोन हॅक करायचे, काही माहिती आहे का किती नेत्यांचे केले गेले?
कोण काही सांगू शकतो?
नाही, त्याच्यामध्ये काही नेते होते असं आम्ही ऐकलेलं. त्याच्यामध्ये संदीप देशपांडे होते, niteshrane होते, अशी काही माहिती आमच्याकडे आहे. चार दहा पंधरा आहेत नेते मंडळी ज्यांची नावं तेव्हा हॅक करायला सांगितलेलं होतं. जास्त अगर त्यांनी नाही नाही बोलले तर हॅकर लोकांनाच बसू नये का पत्रकार परिषदेमध्ये, आणि तो तोंडाने सांगेल कुठली वहिनी त्याला किती द्यायची हॅक करण्यासाठी.
काय उद्देश?
विरोधकांवर लक्ष ठेवायचं. जसं आज आमच्यावर जे चुकीचे आरोप जे करताय हा की बाबा हे विरोधकांच्या, अहो पण तुमच्या बुडाखाली काय आग लागलेली महाविकास आघाडीच्या काळात, तुम्ही काय करायचे याही बद्दल थोडी माहिती जनतेला कळलं पाहिजे ना. तुम्ही विरोधकांचे हॅक हॅकिंग करण्यासाठी थेट मातोश्रीवर लोकांना बसवायचं हे चालतं, मग तुम्ही कुठल्या तोंडाने आमच्यावर टीका करताय?
सर, हिंदीत मोदी संजय राऊतनी सांगितलं मोदीवरती फोन करायला मोदीने.
ठीक है, बोलिए.
हिंदीमध्ये सांगा.
नहीं, ऐसा है कि संजय राजाराम राउत का बोलना है या तो उबाठा जो ग्रुप है उसका एक आ, ये उनका एक डेलीगेशन प्रेसिडेंट को मिलने वाला है और संजय राजाराम राउत का बोलना है कि मोदी जी ने जरांगे पाटिल से बात करना चाहिए. तो मुझे संजय राजाराम राउत को पूछना है, तो rahulkandhi की क्या भूमिका है मराठा आरक्षण के बारे में? वो क्यों नहीं फोन कर रहे एक बार भी जरांगे पाटिल को? वो क्यों नहीं आना चाहते नीचे और मिलना मिल, मिलना मिलने की तैयारी नहीं है क्या rahulkandhi की? फिर महाराष्ट्र के जो congres के जो लीडर है, जो कल ऑल पार्टी मीटिंग में ये बोल रहे थे कि सेंटर ने इंटरवेंशन करना चाहिए, फिर उनके जो मेन लीडर है rahulkandhi जी, प्रियंका गांधी या खरगे साहब, वो क्यों नहीं आ रहे जरांगे पाटिल को मिलने के लिए? फिर सारी आलो सारा सारे आलोचना सिर्फ मोदी जी के तरफ क्यों की जा रही है? rahulkandhi जी ने एक सादा ट्वीट तो मराठा आरक्षण के फेवर में किया है क्या? और फिर congres की उसके बारे में क्या भूमिका है, ये उन्होंने डिक्लेयर करना चाहिए ना. खुद मोदी जी के ऊपर आलोचना करते हैं, मगर rahulkandhi जी अभी तक एक बार भी मराठा आरक्षण, जो मराठा समाज को आरक्षण मिलना चाहिए, एक सादा ट्वीट भी उन्होंने किया नहीं है. तो इसके बारे में congres के लीडर ने और संजय राजाराम राउत को, जो आजकल ज्यादा ही congres के प्रेमी बन चुके हैं, उन्होंने जवाब देना चाहिए.
राणेसाहेब, जरांगे पाटलांना दिवाळीच्या पूर्वी गुड न्यूज मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
आमची अपेक्षा आहे की दिवाळीचा फराळ आम्ही सगळेजण एकत्र मिळून आम्ही त्यांच्याबरोबर खाऊ. त्या दिशेने आमचं सरकार प्रयत्नशील आहे, त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत.
Thank you.
Thank you.